मी आज प्रभाग क्रमांक पंधरा अ चेंज उमेदवार आहे. माझं नाव इम्रान सत्तार सौदागर आहे आणि दोन तारखेला मतदान आहे. मी प्रभागातील सर्व मतदार बंधू भगिनींना कळकळीची विनंती करतो की एक उच्च शिक्षित तुम्ही एक प्रतिनिधी निवडून द्यावा. ते याच्यासाठी की उच्च शिक्षित प्रतिनिधी निवडून गेल्यावर त्या ठिकाणी होणारी सर्वसाधारण सभा जी असती त्यामध्ये होणारा ठराव, ठरावामध्ये निघणारा जी आर, ते जी आर वाचूनच मी पुढील सही करेल. आणि प्रभागातील जे काही समस्या असतील, रस्ते, स्ट्रीट लाईट, तसेच म्हणजे कचरा वगैरे, तसे आमचे खूप एम आहेत. पण ते आता आम्ही थोडंसं हळूहळू विचार करून, एक तर विचार विनिमयाने मतदार बंधू भगिनींना विचारून आणि त्यांचा सल्ला घेऊनच पुढं ते काम करणार. पण आमची मतदानांना एक मतदारदाताला एक विनंती आहे की त्यांनी आम्हाला एक भरभरून मत देऊन चांगल्या मतांनी निवडून द्यावं दोन तारखेला. आणि माझी निशाणी आहे गॅसची टाकी. गॅसची टाकी म्हणजे सिलेंडर, गॅसचं सिलेंडर. अनुक्रमांक आहे चार.
तुमच्या वार्ड क्रमांकामधून तुम्ही ही अपक्ष म्हणून उमेदवारी करताय. तसं जर पाहिलं तर अपक्ष म्हणजे आपल्या ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांची खूप संख्या दिसते एकंदरीत. अशी परिस्थिती की अपक्षांचे सरकार स्थापन नाही हो, इतक्या अपक्षाचे अर्ज आलेले, तर त्यामध्ये तुमच्या वार्ड क्रमांकामध्ये तरुणांसाठी जे मुलं दहावी अकरावीचे किंवा ग्रॅज्युएशन झाले मुलं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात, तर तुमच्याकडं कशी प्रशस्त अशी लायब्ररी, त्यांना अभ्यास करण्याची सुविधा तुमच्या विभागामध्ये आहेत का, त्याबद्दल काय सांगा?
ते तर खूप महत्त्वाचा प्रश्न केला आहे तुम्ही. आमच्या प्रभागामध्ये ग्रॅज्युएट लोक मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, सुशिक्षित मुलं आहेत. इथं कुठल्याही प्रकारची लायब्ररी नाही आहे, कुठल्याही प्रकारचं ग्रंथालय नाही आहे, कुठल्याही प्रकारचं इथं काही फिरण्यासाठी गार्डन नाही, महिलांसाठी नाही आहे. किंवा नाही इथं जर तुमच्या पाठीमागं जर पाहिलं तर नाटकी नाला अशा प्रकारचं आहे की इथं जर काही संसर्गजन्य जर झाला तर इथली लोकं सर्व एकदम आजारांनी झुंजतात, वेगवेगळ्या आजारांनी झुंजत आहे आताही.
आपल्याकडे काही चार पाच वर्षापूर्वी कोरोना आला होता, त्यावेळेस तुम्ही बघितलं असेल की सिव्हिल हॉस्पिटलची व्यवस्था कोलमडली होती, ॲम्ब्युलन्स नव्हत्या. तर आपल्या प्रभागामध्ये अशी काही जागा आहे का किंवा काही हॉस्पिटल चालू आहे का गव्हर्नमेंटचं? तुमचं काय नियोजन त्याबद्दल?
आमचं नियोजन भविष्यात असं आहे की माझ्या संघ जे लेडीज उमेदवार उभे आहे त्यांचे जे चिरंजीव आहे डॉक्टर अजीम, त्यांना आजू म्हणतात, ते प्रभागात नाही पूर्ण संगमनेर तालुक्यात तत्पर उभे होते कोरोना कार्यकाळात सिव्हिल हॉस्पिटलला.
हं, हं, हं,
त्यांनी तत्पर चोवीस तास सेवा तिथं उपलब्ध करून दिलेली आहे.
हं,
तुम्ही आजही पाहू शकता ते आणि कुणालाही विचारू शकतात. पूर्ण संगमनेर तालुक्यामध्ये, पूर्ण शहरामध्ये, पूर्ण खेडोपाडी डॉक्टर अजीमचं नाव आहे. आणि त्यांच्या आज मातोश्री माझ्या संघ उभे आहे, त्या महिला उमेदवार आहे.
हं.
आम्ही जसं फिरलो आहे तर बरेचसे आम्ही पंचवीस तीस उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या आहेत तालुक्यामध्ये, तर काही विभागामध्ये चांगल्या प्रकारच्या डेव्हलपमेंट झालेली आहे आणि काही विभागामध्ये झालेली नाही. वस्तुस्थिती आहे, आपण पा पाहिलं तरी आपल्याला दिसून येतं. हे कशामुळे आहे?
ही परिस्थिती यामुळे निर्माण झाली आहे की आम्ही जे प्रतिनिधी निवडून दिले आहे ते प्रतिनिधी म्हणजे पंचवार्षिकला आम्ही निवडून देतो, पंचवार्षिक नंतर इथं कुठल्याही प्रकारचं लक्षच घालत नाही आणि जो ठराव होतो ठरावमध्ये सही केला जातात आणि सह्या होतात आणि नंतर म्हणतात आमच्याकडनं सही झाली. जसे for example S T P plant आला आपल्यामध्ये, म्हणतात इथं गार्डनिंगचं प्लॅन नाही, तुम्हाला सांगतो रस्ते नाही. आता या ठिकाणी आपण उभे आहोत, या रस्त्याची परिस्थिती बघा. आता नऊ वर्ष झाले म्हणजे जे प्रतिनिधी निवडून गेले कोणी बघायला तयार नाही अक्षरशः इथे. तर माझं आव्हान राहील इथं प्रभागातील म्हणजे सर्व मतदार बंधू भगिनींना की तुम्ही यावेळेस चेंजेस करावं, नवनिर्वाचित तरुण निवडून द्यावे, उच्च शिक्षित निवडून द्यावे, कारण की यामध्ये आम्हाला त्याच्यातला अभ्यास करायची गरज नाही आहे. ऑलरेडी आमच्याकडं ते सर्व गोष्टींचा अभ्यास आहे की ते रस्ते कसे बनवले बनवले जातील, स्ट्रीट लाईट कशी आणली जाईल, हॉस्पिटल कसं आणलं जाईल, हे आमच्या डोक्यात आहे आणि आम्ही ते पुढं भविष्यात करणार बी. लोकांनी यावेळेस कुठल्याही भूलथापांना बळी न पडता आमचा विचार विनिमय करावा आणि आम्हाला भरपूर मतांनी विजय करावा अशी आमची एक नम्र विनंती आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींना कळकळीची विनंती करू इच्छितो, येणाऱ्या दोन तारखेला होणाऱ्या मतदानाच्या वेळेस माझ्या चिन्हासमोरील जी म्हणजे गॅसची टाकी आहे त्याचा अनुक्रमांक क्रमांक आहे चार, त्यासमोरील बटन दाबून मला भरपूर मतांनी विजय करावं अशी मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
ओके.
अ, काल दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आम्हाला चिन्ह अ, शिलाई मशीन हे दिलेलं आहे आणि प्रभाग क्रमांक पंधरा ब अपक्ष महिला उमेदवार डॉक्टर आझिम शेख, आजू डॉक्टर यांच्या मातोश्री या प्रभाग क्रमांक पंधरामधून निवडणूक लढवत आहेत. तरी आम्ही नागरिकांसाठी आमचा जो जाहीरनामा आहे तो समोर घेऊन आलो आहे आणि या जाहीरनाम्यामध्ये आम्ही प्रभागामध्ये एक अ, छोट्या प्रमाणावर आणि नंतर पुढे चालून मोठ्या प्रमाणावर हॉस्पिटलची व्यवस्था करणार आहोत, ज्याच्यामध्ये उपचार अ, मोफत दिले जातील. जसे तुम्हाला सी टी स्कॅन, x ray या छोट्या छोट्या गोष्टीसाठी बाहेर लाव जावं लागतं आणि खूप पैसे अ, प्रभागातील लोकांना खर्च करावा लागतं, त्यांना मार्गदर्शन व्यव व्यवस्थित भेटत नाही. त्यामुळे ती व्यवस्था आम्ही प्रा प्रभागामध्ये निवडून आल्यानंतर निश्चितच सुरू करणार आहोत. त्यानंतर जसे की जे तुम्ही आता आपण बघत आहोत, तिथे आपण उभे आहोत, तिथे रस्ते नाही अ, व्यवस्थित, लाईट नाही, स्ट्रीट लाईट नाही, रात्री अंधार झाल्यानंतर खूप प्रमाणात अंधार या ठिकाणी असतो.
हं.
त्याच्यानंतर पाणी आहे, कचरा, जागोजागी घाण झालेली आहे वार्डामध्ये.
हं. हं.
आज नऊ नऊ वर्ष झाले नगरसेवक नगरपालिकेत बसताय, परंतु ह्या गोष्टींची कुठेही पूर्तता होत नाही.
हं. हं.
त्याच्यानंतर महिलांसाठी आम्ही अ, छोटे कारोबारासाठी अ, त्यांना कर्जाची व्यवस्था, सरकारी योजना या त्यांना ज्या महिलांसाठी असतात त्या आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यानंतर जे बेरो बेरोजगार आहेत आपल्या वार्डातले त्यांना आम्ही अ, रोजगार उपलब्ध करून देणार आहोत. रोजगार कॅम्प आम्ही या ठिकाणी भरवणार आहोत. त्याच्यानंतर जे नागरी सुविधा केंद्र आहे ते आम्ही या ठिकाणी उप अ, उपलब्ध करून देणार आहोत. म्हणजे जे आपण आधार कार्ड बनवण्यापासून तर मोठ्या ऑपरेशनपर्यंत त्या सु नागरी सुविधा केंद्रामध्ये लोकांना मार्गदर्शन केले जाईल आणि त्यांच्या शंकांचं आणि समस्यांचं निरसन त्या ठिकाणी आपण करणार आहोत. तर मी हे सगळा जाहीरनामा आम्ही ह्या अ, प्रभागात प्रभाग क्रमांक पंधरामध्ये अ, उमेदवार अ, मतदारांसमोर घेऊन आलो आहोत. तरी मी त्यांना विनंती करतो की त्यांनी दोन तारखेला आम्हाला शिलाई मशीन या चिन्हासमोरील बटन दाबून अनुक्रमांक तीन भरघोस मतांनी विजयी करावं आणि आमचा विचार त्यांनी यावेळेस नक्की करावा आणि नगरपालिकेत आम्हाला बदलाव करून पाठवावं ही विनंती करतो.